नमस्कार. अकरा वर्षानंतर यंदा एकादशी आणि संक्रांत एकाच दिवशी आल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवसाचा आपण लाभ कसा करून घ्यायचा हे आपण आता पाहूया. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला, कधी पंधरा जानेवारीलाही असते, पण यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर संक्रांत आहे आणि त्याच दिवशी षटतिला एकादशी आहे. तर काय करायचं, तर नेहमीप्रमाणे एकादशी करणाऱ्यांनी एकादशीचा उपवास करावा. विष्णूंना, विठ्ठल रुक्मिणींना जो नैवेद्य आपण नेहमीप्रमाणे देतो तो नैवेद्य द्यायचा. यावेळेस तिळगुळाचा नैवेद्य द्यायचा, प्रसाद म्हणून तो आपण खाऊ शकतो आणि एकादशीला तिळगुळ चालणारच आहे. तर दुसरं असं की संक्रांतीसाठी आपण जे विशेष पूजा, सुगड पूजा वगैरे करतात सुवासिनी स्त्रिया, त्याही नेहमीप्रमाणे करू शकतात. सुगड पूजन तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. त्या वेळेमध्ये तुम्ही पूजाकाल, सुवासिनी नेहमीप्रमाणे सुगड पूजन, देवाणघेवाण करू शकतात, दानधर्म वगैरे करू शकतात. तर आपण आता संक्रांतीवर बोलूया. तर यंदा संक्रांतीचं काय महत्त्व आहे, तर ज्योतिषाचार्यांच्या मते काही सेवा, साधना, दान केले तर तुमची आवडती म्हणजे जी अडलेली कामं आहेत ती कामं पूर्ण होतील. आपल्याला म्हणजे सात पिढ्यांचे दोष हे उपाय दूर करतील असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. तर या दिवशी सूर्याची कृपा ही आणि विष्णूंची कृपा ही विशेष असते, कारण या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याचं जसं आपण म्हणतो की तिळाने प्रमाणे आता दिवस वाढायला लागतो, तीळ तीळ प्रमाणे, तर त्यामुळे ह्या दिवसाला तिळाला आणि सूर्यांना ह्या सगळ्याच गोष्टींना विशेष महत्त्व आहे. आणि त्यात षटतिला एकादशी म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करणं. तर संक्रांतीला देखील आपण तिळगुळ वापरतोच, पण षटतिला एकादशीमध्ये तीळ वापरणं विशेष महत्त्वाचं आहे. त्याचं काय आहे, तर आपल्या आरोग्याबरोबरच आर्थिक स्थैर्य देखील आपल्याला ह्या वापरण्यामुळे मिळतं. तर आपण ह्या सहा वेळा तीळ कसं वापरू शकतो, तर त्याचं आपण काय करायचं, सहा वेळा काय करणार आहे तिळगुळ केल्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, तर आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचं आणि उटणंही तीळ लावूनच म्हणजे आंघोळ करायची, तिळीचा उटण्याचा वापर करायचा. त्यानंतर आपण हवन करू शकतो. त्यानंतर आपण तर्पण करायचं आपल्या पूर्वजांच्या आठवणीने तीळ टाकून तर्पण करायचं पाण्यामध्ये, देवाला तिळगुळाचा नैवेद्य द्यायचा आणि आपण तो खायचा. असं सहा प्रकारे आपण तिळाचा वापर करायचा आहे. या दिवशी पूजा अर्चेलाही तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे आणि श्रीहरी विष्णू हे विठ्ठल रूपच आहेत, त्यामुळे एकादशीला विष्णू आणि विठ्ठल दोघांचीही पूजा होणार आहे. तर या म्हणजे पूजेमध्ये तुम्ही विष्णू सहस्त्र ना जे स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं. तुम्हाला वाचता येत असेल तर वाचा किंवा ऐका. याने काय होतील तर घरातील नकारात्मकता दूर होईल. जवळच्या मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा आणि त्या नैवेद्य आपल्याही जीवनात गोडवा घेऊन येईल, सुख समृद्धी आणेल असं देवाजवळ प्रार्थना करा.
यथाशक्ती दान करायचं आहे या दिवशी. या दिवशी जर तुम्ही गरजवंतांना त्यांना हवं ते दान केलं, म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, आपल्या गरजेनुसार जे दान दिलं, तर असं म्हटलं जातं की ते संक्रांतीचं दान हे कधीच न संपणारं पुण्य आपल्याला प्राप्त करून देतं, अक्षय फळ देतं. त्यामुळे षटतिला एकादशी आणि संक्रांत ह्या गोष्टी दोघंही महत्त्वाच्या आहेत. तर त्या पुण्यकाळामध्ये, संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये म्हणजे दुपारी तीन वाजेपासून ते सूर्यास्तापावर आपण काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी नाही करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दानधर्म करणं, आपल्या पूर्वजांचे स्मरण करणं, म्हणजेच थोडक्यात काय तर होम, हवन, पूजा, तर्पण सगळंच करायचं आहे. पण विशेष करून ह्या पुण्यकाळामध्ये काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर काय करायचं नाही तर आपण दात घासणे, कठोर बोलणं, गाई म्हशींची धार काढणं, गवत कापणं किंवा कामविषयक सेवन करणं इत्यादी कामं वर्ज्य करायची असतात. हे कामं करू नयेत असं पंचांगात सांगितलेलं असतं. तात्पर्य काय आहे तर अर्थात मागे सांगितल्याप्रमाणे काय करायचं आहे तर विष्णू सहस्रनामचा जाप करा, दानधर्म करा. आणि थोडक्यातच तुम्हाला आता संक्रांतीबद्दल सांगते. तर यंदा संक्रांतीचे वाहन आहे वाघ आणि उपवाहन आहे घोडा. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतलेली आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. सुगंधाकरता जाई आणलेली असून पायस भक्षण करत आहे. त्यामुळे काय करायचं आहे तर दुधाचं किंवा दुधापासून बनवलेल्या कुठल्याही पदार्थाचं सेवन संक्रांतीला करायचं नाही आहे. सर्पयोनी असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. त्यामुळे यंदा संक्रांतीला पिवळे वस्त्र घालू नये आणि संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजेपासून सुरू होणार आहे हे लक्षात घेऊनच पुण्यकाम किंवा दानधर्म करावा आणि संक्रांतीचं पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावं.